बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
शरद पवार यांना जशी विधानसभा निवडणुकीपूर्वी काही माणसं भेटली होती, तशी उद्धव ठाकरेंनाही भेटल्याचा गौप्यस्फोट खासदार संजय राऊतांनी केला आहे.
आम्हाला एकतर मतदान आम्ही ज्याला करतो आहोत त्याला ते गेलंय की नाही यासाठी व्ही व्ही पॅटची घोषणा किंवा व्यवस्था ही सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून झालेली. आणि आता निवडणूक आयोग म्हणतंय आम्ही व्ही व्ही पॅटसुद्धा घेणार नाही, दाखवणार नाही. म्हणजे आमचं मत दिल्यावरती ते कुठे गेलं आहे, कोणाला गेलं आहे हे आम्हाला कधीच कळणार नाही. आम्हाला अधिकार आहे माझं मत मी कोणाला दिलं आहे आणि दिलेलं मत कोणाला गेलं हे पाहण्याचा आणि समजून घेण्याचा या भारताच्या घटनेने मला अधिकार दिला आहे. निवडणूक आयोगामध्ये किंवा मतपत्रिकेसंदर्भात किंवा निवडणूक पद्धतीमध्ये इतके घोटाळे आहेत की मोदी, शहा, फडणवीस यांच्यासारखे लोक संपूर्ण निवडणूक ही पैशाच्या आणि सत्तेच्या बळावरती चोरतात, हायजॅक करतात आणि त्या पद्धतीचे एजंट त्यांनी निर्माण केलेले आहेत. काल माननीय शरद पवार यांनी सुद्धा जो एक महत्त्वाचा विषय मांडला की निवडणुकीपूर्वी त्यांना काही लोक भेटले, निवडणुकीपूर्वी त्यांना काही लोक भेटले आणि एकशे साठ जागी विजय प्राप्त करून देतो, विशिष्ट रक्कम द्या, ही त्यांच्याकडे मागणी केली. आता मी तुम्हाला काही पुढे जाऊन सांगतो, यापैकी काही लोक आम्हाला म्हणजे माननीय उद्धव ठाकरे यांनाही भेटलेले आहेत, आम्हालाही भेटलेले आहेत की मग ते लोकसभेलाही भेटले होते, विधानसभेलाही भेटले होते. आम्ही त्यांना सांगितलं की आमचा लोकशाहीवरती विश्वास आहे. उद्धवजी त्यांना म्हणाले, मी तेव्हा उपस्थित होतो, देशातलं वातावरण पाहता लोकसभा आम्ही शंभर टक्के जिंकू आणि ते खरोखर आम्ही महाराष्ट्रामध्ये ते यश प्राप्त केलं. त्याच्यामुळे आम्हाला अशा प्रकारचे घोटाळे करून निवडणुका जिंकण्याची गरज वाटत नाही. पुन्हाच ते लोक विधानसभेला आले तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं की लोकसभेत आम्हाला प्रचंड यश प्राप्त झालेलं आहे, विधानसभेत आम्ही नक्की सत्तेवर येतो. तेव्हा त्या लोकांचं असं म्हणणं होतं की तुम्ही आम्हाला साठ ते पासष्ट जागा ज्या अडचणीतल्या आहेत त्या सांगा, आम्हाला सांगितलं, त्या आम्ही तुम्हाला विजयी करून देतो ई व्ही एमच्या माध्यमातून.
आम्ही म्हटलं तशी आम्हाला आवश्यकता वाटत नाही, पण त्याने इतकंही सांगितलं, तुम्ही तुम्हाला जरी आवश्यकता वाटत नसली तरी समोर जे सरकारमध्ये आहेत त्यांनी अशा प्रकारची योजना ई व्ही एमच्या माध्यमातून आणि मतदार याद्यांच्या माध्यमातून जे काम केलं आहे त्याच्यामुळे तुमचं अपयश आम्हाला दिसतंय, आम्ही तुम्हाला मदत करू शकतो. तरी आमचा विश्वास निवडणूक यंत्रणेवर होता, निवडणूक आयोगावर होता आणि लोकशाहीवर होता. दुर्दैवानं जे शरद पवार साहेब म्हणतात आणि जे उद्धव ठाकरे साहेबांना ज्या माणसं जी माणसं भेटली त्यांच्या बोलण्यात तथ्य असावं असं आता दिसतंय. राहुल गांधींनी जे पुरावे समोर दिलेत त्याची चौकशी व्हायला पाहिजे. ई व्ही एममध्ये घोटाळे करून विजयी होण्याची शक्यता काही लोक व्यक्त करतात, त्यात आता व्ही व्ही पॅटची योजना दूर केली, याचा अर्थ निवडणूक यंत्रणा ही स्वच्छ नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.